महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कासोदा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वनकोठे गावाजवळ गांजाची अवैध तस्करी होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचला. 25 फेब्रुवारी रोजी एरंडोल कासोदा रस्त्यावर एका संशयित व्यक्तीला अडवून चौकशी केली असता त्याच्याकडून 19 किलो गांजा जप्त करण्यात आला. अजय रवींद्र पवार, वय वर्ष 27, राहणार सोनबर्डी, तालुका एरंडोल असे आरोपीचे नाव आहे. पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांच्या नेतृत्वाखाली पथकाने गेल्या 5 दिवसांपासून वेषांतर करून कारवाईसाठी सापळा रचला होता. अखेर 25 फेब्रुवारी रोजी आरोपी संशयास्पद हालचाली करत असल्याचे आढळले. त्याच्याकडील गोणीत खाकी टेपने पॅक केलेले चौकोनी पुडे सापडले. तपासणीत त्यामध्ये 19 किलो गांजा असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी आरोपीकडून 2,80,000 रुपयांचा मुद्देमाल, त्यामध्ये गांजा आणि मोटरसायकल जप्त केली. नंदलाल परदेशी यांच्या फिर्यादीवरून NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने आरोपीला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेश रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास सहपोलीस निरीक्षक निलेश राजपूत करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासोदा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.